आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. सिन्नर शहर व परिसरात अचानक वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे नागरिकांची धांदल उडाली. विजेच्या गडगडाटासह मोठा आवाज होता. विजेच्या मोठमोठ्या आवाजामुळे शहर परिसरात कुठेतरी वीज पडल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वादळाचा जोरही मोठा असल्यामुळे जवळपास अर्धा तास पावसाचा जोर होता व विजाही चमकत होत्या. परिसरात अचानक आलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. पावसामुळे शेतात उघड्यावर पडलेल्या कांद्याचे नुकसान होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शहरात उघड्यावर बसलेल्या छोट्या भाजीपाला विक्री व्यवसाय करणाऱ्यास इतर छोट्या व्यावसायिकांचे अचानक आलेल्या पावसामुळे हाल झाले. त्यांचे काही प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.